मुस्लिम बांधवांचा रमजान ईद हा सण चांदूर रेल्वे शहरात गुरुवारी मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शहरासह तालुक्यातील शेकडोंच्या संख्येने आलेल्या मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करत अल्लाहला साकडे घातले. महिनाभर रमजानचे रोजे ठेवल्यानंतर गुरुवारी दिनांक 11 रोजी मुस्लिम बांधवांनी ईद उल फित्र उत्साहात साजरी केली. मुस्लिम धर्मातील अनेक उत्सवातील महत्त्वाचा सण म्हणजे रमजान ईद. आपापसातील हेवेदावे व मत्सर विसरून सर्वांनी एकत्र यावे असा संदेश या सणाने दिला. रमजान ईद म्हणजे जणू मानवी मनाचे दुवे साधण्याबरोबरच आत्मशुद्धीची शिकवण देणारा सण. ईदच्या नमाजासाठी ईदगाहमध्ये जाण्यापूर्वी दानधर्म करण्याचा संदेश मुस्लिम धर्मात देण्यात आला आहे. त्याला सदका एक फित्र म्हणतात. ईद साजरी करत असताना समाजातील दीनदुबळ्यांबाबत जाणीव असावी हाच त्यामागचा उद्देश. याच अनुषंगाने अनेक शहरवासियांनी गरीब व गरजूंना आर्थिक स्वरूपात मदत करूनच ईदच्या नमाजासाठी शनिवारी ईदगाहवर प्रवेश केला. शहरातील ईदगाह मैदानावर सकाळी 8:30 वाजता मुख्य नमाज अदा करण्यासाठी शहर आणि परिसरातील अनेक मुस्लिम बांधवांनी गर्दी केली होती. यासोबत कुऱ्हा रोडवरील चौकातील मस्जिदमध्ये सुद्धा सकाळी 9 वाजता ईदची नमाज पठण केली. नमाजनंतर शांततेसाठी दुवा करून एकमेकांची गळाभेट घेतली व ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. ईद निमित्त सकाळपासून मुस्लिम बांधव नवीन कपडे घालून नमाज अदा करण्यासाठी ईदगाह मैदानाकडे जात होते. तेथे या सर्वांनी एकत्रित येऊन ईद उल फित्र साजरी केली. ईदच्या दिवशी प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरी बनवला जाणारा गोड पदार्थ म्हणजे शीरखुर्मा. दूध, शेवया आणि विविध प्रकारच्या सुक्या मेव्याचे मिश्रण असलेला शीरखुर्मा ईदचा आनंद द्विगुणित करतो. शीरखुर्म्याची लज्जत चाखण्याकरिता सकाळपासून रात्री उशिरापर्यंत प्रत्येक मुस्लिम बांधवांच्या घरात लगबग सुरू होती. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी शुभेच्छा दिल्या. ईदगाह मैदान परिसरात मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, माजी नगराध्यक्ष प्रभाकर वाघ, काँग्रेस तालुकाध्यक्ष अमोल होले, शहराध्यक्ष निवास सूर्यवंशी, परीक्षित जगताप, देवानंद खुने, सुमेध सरदार, सारंग देशमुख, प्रफुल्ल कोकाटे, रुपेश पुडके, सतीश देशमुख यांच्यासह काँग्रेसचे अनेक नेतेगण, कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थितांनी मुस्लिम बांधवांच्या भेटी घेत आलिंगन देत शुभेच्छा दिल्या. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
इस्लाममध्ये पवित्र रमजान महिन्याच्या दीर्घ उपवासानंतर काल ईदचा चांद पाहिल्यानंतर आज रमजान ईद साजरी होत आहे. या ईदच्या निमित्ताने कठोर उपवास केलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि हिंदू मुस्लिम भाईचारा, आपसी प्रेम हे असंच वृद्धिंगत होत राहो अशी अल्लाचरणी प्रभूचरणी प्रार्थना करतो.